आज हा कासार ओडण्या बाळापार हंगा उभा आज दोन दिवस किती प्रॉब्लेम झाला तुम्हाला खबर हा या पावसाक लाून हे जे ब्रिज आह वर्सांचे सरपंच किंवा इल्ली पंचायत हेचेर घालीत आहात की आम्हाला थं ही जी पाईपलाईन आी चॉकअप जाता लागून वडले ते साखो करप एक किलोमीटर अंदाजे त्या हाईट दिवपची तरच हे उदक थे कमी जातलं आणि रस्त्यात जे ब्लॉक जाता इले फाट इलोसुद्धा पावस पडलो जाल्यार ते ब्लॉक जात उदकून तो ब्लॉक जावचो ना आयज तो ब्लॉक जाल्या कारणान जे आमकां म्हापसा ते चांदेल वचपी लोकांक खुबसो हांगा प्रॉब्लेम जाता काल पासून म्हाका दिसता खुबसो संपर्क साधलेला यांच्याकडे की बाबा हे उदकांक लागून ते जे आता माती बिती भरलेली आहा थिंग ती काडपाची त्याका लागून जर ते काढिना जर हा आता सुद्धा केवस पडत रातीकडे सुद्धा पाऊस पडत जर फाल्या हंगन गाडय वयचे ना लागून बेगिनात बेगीन हर लक्ष दिवस जाऊ आणि दुसरी म्हटल्या जी चांनेल प्लांटाची मेन लाईन जी गेल्ली आहात पाईप लाईन ती पाईपलाईन सारखी तोंडारच केली आहात त्यान हंगा सगळं चॉकअप जाऊन वेगळा इथं वय रानले बड्य बिड सगळे शिरकोन सारखे चॉकअप जाता ते लागून ते उदक पासून ते वैले येतात ते एअरपोर्टाचे येतात आमचे वय रानातले येतात आमच्या शेतातले येतात आणि ते उदक एकदम फास्ट कारणान आणि भितरल्यान कोयर कोचरेल्या कारणान ते थंय चॉकअप जाता आणि हेचेर बेगिना बेगीन लक्ष देऊन हे जर ह्या पावसातही खणून ते बेगिनात बेगीन अशें ह्या आमच्या महिला मंडळाच्या माध्यमांतल्यान सांगता आता ती मुद्दम खास करून हांगा कितें येयली तर त्यांची भुरगीं पावसाक लागून हेच्या पयलीं सुद्दां असे झाले आहात की चार चार वरात आठ आठ वरात ते एके साईटीकच उरल्या उपाशी रावतात भरगी कसा येथे ते त्यांना क्रॉस करपाक पासून जायना भुरग्यांक ते हाडपाक वयतात पण पायन जर ते तर पायवाट सुद्धा बंद जाता लागून बेगीना बेगीन याचे लक्ष दिवपाचो हे या माध्यमातल्या हा सरकाराक सांगू सोदता आज महिला मंडळचे आलेले आहात आज पंच ये सरपंच ये कळकळीन आपले जे म्हणणे असले ते मांडलेले आहा आणि त्याचे लक्ष देऊन हे जे, दे जे पुलाचे काम आह ते बेगिनाच असे सगळ्यांचे म्हणणे आह आणि ते सरकारन त्वरित करून घेऊ असे आम्ही सरकाराकडे मागता आमच्या आमदाराकडे मागता आणि आमच्या पंचायतीकडे मागता धन्यवाद हा हे पंच मेंबर असा या वॉर्डचे आणि आणि हा रस्त्या लागता तेका लागून आणि काल जो पावस आयो त्या पावसां हंगा येऊप लोकांक खूप त्रास झाले ही माती वेळी या सडिची एअरपोर्टाची एका या सडिन आणि लोकांक जी गाडी लोकांची वोंता असे झाले आणि जेव्हा हाय विचारले तू पंचायतीत की ह्या रस्त्याची किती सोय केल्या ती तर <tom>, मला कालूच कळे की हे घातलेलो आहार रस्त्या पण तो अजून काय इस्टिमेट करीड्यू इंजिनियर फोन केला हाय तर त्यांना तिने मला सांगले की आज आपण पळव ह्याच्या पहिली इस्टिमेट बी करू ना आपण आठ दिसून तरी हे करता सोल्युशन काढता आणि एस्टीमेट करून हे बेगिल्या बेगीन रस्त्या जाता असं हे करता सांगले करता मी माझे सचन करते आम्ही एक्स ए एक एक सरपंच आमच्या टायमार हे दोन रस्ते घातलेलो बैल पाणी हे वार्षिकच भरता बैल रे भरा आणि भरा आणि बैलपारा वेल रोड घातलेलो आणि रोड घातलेलो म्हटल्या बैल पारा त्यांना राजा नार्लेकरच्या टायमार तो आमचं रोड हो होटर आता कियाक लागेल रोलो तो खबर ना म्हटल्या होय पाणी वर्षाच्या वर्षात भरता आणि वर्षाच्या वर्षाचा प्रॉब्लेम आहात म्हटलं काय पाऊस लागा जो बारा पाणी आणि परत असलं तसा कमी जाय पण हे फावटी काय झालं एअरपोटा वेल्यानं पाणी सगळं आणि येणार ती माती भरली भर भर ही सगळी माती भरली आणि शेतांनी शेतां भरली आणि आता पाऊस ना सबन दीस म्हटलं पाणी असत तसं हा पाणी कमी जायना पाणी आमची हे सुद्धा शेत आणि पाईपलाईन ही पाईपलाईन आमची गार्गेज प्लांटाची पाईपलाईन मेन गेल्या म्हटल्या ती आता ही अशी माती जर येत रोली जर ती गुटली तिथून तिथं काहीतरी हे करपाचं आणि हो सगळे पाणी हे रस्त्या रस्त्यावैलानच वेईत आता मेन म्हणजे ही शत पहिली पीढ्यार झाली हे फायर लाइनिंग लावून नेडावला ओ फायर लाइन ह्या होल सगळे पासून सगळे होल होल पीठे ह्या झाले ते भरले ते आणि हे झाले पाणी भरला पाणी भरान हे बा हासेट आणि होईल म्हणजे वांगणाची शेती होईल समजा आता कोणाचं गोरू सुरा गेला चुकान झालं तिसरा मेळपाचे भाई सरपक मेळचा नाही इतकी थे चिखल चफल झालेलं दरदरीत माती हा नवनाथ नायक ना कासारो पंचायतीचा मेंबर आम्ही आता आसा बाळा आरकार म्हणतात थं आमचे आता कितकी वर्ष हा सा गणपती बुडतात ती सुद्धा अनु अशी परिस्थिती झाल्या की ती गणपती थं पना गरमेंटाकडे मागता की त्यांच्यानी हे आता एअरपोर्टा वेले उदिक हा डिव्हाइड केला असे एटी सोडला ते त्यांच्यानी आणि किती पाणीचा बंदोबस्त करपाचो आता हंगासर शेता करीत ती शेतां करू मेळना सगळी माती योन हंगास भरल्या आणि ती पायपांस जो कान आसलो ते कान पॅक झाला आणि हा गोरमेंटाकडे मागता की त्यांच्यानी हांगासर एक किलोमीटर तरी बरी हायट देऊन तो कान पूल कसे बांधपचे त्या पायपांनी उदीक वचना आणि सगळे मोठे उदीक इले का सगळे रस्त्या वयल्यान वयता आणि सकाळ चवीन पाऊस पडलो जाल्यार भुरगीं इस्कॉलाक वयतली जाल्यार त्यांना वचपाक मेळना तसेच कामाचे कोणी आले जे एके वटेन रवतात आणि ती कामाची येवका रातची बीन घरा त्यांना घरा वचोक मेळणं हा सरकारा सरकाराकडे मागता बीग की त्यांच्यानी बेगितल्या बेगीन याचे तरी ऍक्शन घेऊन तो आहा हाट देऊन बांधप आणि हाट दिवप एक किलोमीटर आणि माते ते जे आमचे एअरपोर्टार कोण आहात की बाबा त्यांच्या हॅटीन हे करू नका म्हणून कित्याक सांग शाता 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 सा गाई कि आता कि ना अशें जर सगळ्या शेतांनी जर सगळीं शेतां पिड्ड्यार जाता हांगासर लोकांचे गायी आतां आता चलो जाल्यार कितें ना सगळीं येवन माती भरल्या भितर मातशें लक्ष स्वता

हा कसारोडी पंचायतीचं एक सरपंच माझे नाव आत्माराम केणे हा आता एक घोडगाचे फॉर्ट म्हणतात थं त्या शेतात येऊन माती भरल्या आणि ते उदक सारखे रस्त्या वेल पण ह्याच्या हो पहिली हा सरपंच असताना जेव्हा हरटिमेट केलं ते म्हणून येई आशिल् आणि तामसकर म्हणून जेई आशिल् त्यांच्याकडे आम्ही खुपदा रिक्वेस्ट केला पण ताणी किती सांगले जेव्हा हो एअरपोर्ट जातो हे रस्त्याचे रुंदीकरण आहात आणि जो अर्ध किलोमीटर रोड आहात हायट देतले आणि हे जे बारीक ब्रिज आहात पण हय लागून जे उदक स्टॉप जाता ते आम्ही वडील ब्रिज बांधतले असे आम्हाला हे दिले आश्वासन दिले त्यांच्यानी पण त्याच्या उपरात किती ना त्याच्या उपरांत आम्ही किती केले -के पंचायत मंडळान जे सी पी मशीन घातले आणि मात्र खोलाय सायडिचं वोळ आहोत आणि ताका वाट करून दिले पण हे पावटी असे झालंय हे पंचायत मंडळ आमच्या आहात ते जाग्यावर आहात काय ना हे आमकां कळना कारण हे फक्त घेवपाचे कोणाचे लोकांचे बरे करपाचे ना माझ्यावर त्यांच्यानी किती जाव तर हे करपाचो आ हा स्टेट उलयता तांच्यानी आता साधारण आमच्या पंचायतीत गटार आहात एक गटाराक तांच्यानी देड लाखाचे एप्रुवल घेतला पण जेव्हा आमचे जेव्हा हे असले पंचायत मंडळ जावं त्याच्या पहिलीचे असले त्यांना किती करताले अप्रुवल घेतले की सोमते टेंडर काढताले आणि पाचय वॉर्डात त्याची कामं जातली पण आता तसे ना आता ए, हे फक्त वाटून घेतात जे कामं करतात त्याचे वाटून घेतात फक्त इतलो त्यांचा हे चालला लोकांचे त्यांना किडे पडू ना आता आमच्या वाड्यात ते वाड्यावर काल वडाचे झाड मोठे पडले ते काढपा फक्त फायर विकेट आफयली त्यांच्यानी कट केले आणि रोडार सणले इस्कॉलाची वयता वेळे वयता सगळे ब्लॉक कितीत ना आमच्या गावच्या लोकांनी आणि विजय नाईक म्हणून दोघांनी मशिनं घेतली आणि ते कट केले आणि लोकांना घेऊन ते सायटीक काढले त्यांना लोकांना वचपास मेळले जर साधारणस शिक्षण पडलो वरपची वरपी हे ना आणि हे पंचायत मंडळ थं क लक्ष दे त्यांना प्रवीण हे मंडळाचे लक्ष घालून आणि बिडवून हे किती चला आमच्या पंचायतीत त्याची इन्क्वायरी करून आमका सारखं न्याय दिवप आणि हे जे उदक भरल्या पण त्याचे मातस हे कर पासो.